नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं चालू आहे लेसन सेकंड, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स, ज्यांना आपण दर्शक सर्वनामे असे म्हणतो. यामध्ये आपण this, that, these आणि Those ही मुख्य सब्जेक्ट म्हणून बघत आहोत. आजचा हा आपला पार्ट 3 आहे. याच्या अगोदर आपण धिस आणि दॅट बघितलं. आज आपण Those आणि These बघणार आहे. दोजचा अर्थ होतो ते त्या, दीजचा अर्थ होतो हे ह्या. हे अनेक वचनी सब्जेक्ट आहेत, म्हणजे दूरची किंवा जवळची वस्तू दाखवण्यासाठी या शब्दांचा वापर करतात डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्सचा. त्यात Those आणि These हे अनेक वस्तू, अनेक व्यक्ती दाखवण्याचं काम करतात, म्हणून यांना अनेक वचनी असं म्हटलं जातं. जर हे अनेक वचनी असतील तर आपल्याला हेल्पिंग वर्ब सुद्धा अनेक वचनी घ्यावे लागतील. मग Those आणि These सोबत आपल्याला आर, वर आणि will be हे हेल्पिंग वर्ब वापरावे लागतील. यामध्ये जे आपण positive, negative, positive verbal, negative verbal, WH आणि नेगेटिव्ह WH ज्या कॉन्सेप्ट बघणार आहे, त्यातली पहिली कॉन्सेप्ट आहे होकारार्थी वाक्य, ज्याला आपण पॉझिटिव्ह सेंटेन्सेस असं म्हणतो. ही वाक्य करत असताना सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, उरलेला घटक याच सूत्राचा वापर करतात. म्हणजेच पहिल्यांदा सब्जेक्ट लिहा, नंतर हेल्पिंग वर्ब लिहा, नंतर उरलेला घटक लिहा. पहिलं वाक्य, हे छान पुस्तक आहे. यामध्ये हे झालं सब्जेक्ट, आहेत हेल्पिंग वर्ब, छान पुस्तक, उरलेला घटक. मग वाक्य बनेल These are nice books. पहिल्यांदा सब्जेक्ट लिहिलं, नंतर हेल्पिंग वर्ब, नंतर उरलेला घटक.
ती उंच झाडे आहेत. आता इथं हे होतं म्हणून दी झालं, इथं ती म्हणून इथं येईल Those. आहेत आर जसंच्या तसं. उंच झाडांना टॉल ट्रीज म्हणतो. टॉल म्हणजे उंच आणि ट्रीज म्हणजे झाडे, झाडी, अनेक झाडं, दोन्हींचं मिळून टॉल ट्रीज. ती उंच झाडे आहेत. Those are tall trees. हे तिचे मित्र होते. आता इथं तो, ती, ते आलं, इथं हा, ही, हे म्हणून These घेणार. होता, होती, होतेला वर वापरतो म्हणून वर घेतलं. राहिलं काय? तिचे मित्र. तिचेला हर आणि मित्रला फ्रेंड्स. आता इथं तिचे मित्र आहे म्हणून हर घेतलं. माझे मित्र माय, तुझे मित्र your friends, आमचे मित्र our friends, त्यांचे मित्र their friends. There म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. हे तिचे मित्र होते. These were her friends. ते माझे पेन होते. तेला Those, होतेला were. Those were my pens. Those were my pens. समोरचं, हे टेबलावर असतील. हे टेबलावर असतील. आता इथं असतील म्हणा, असेल म्हणा, मग जे काय असेल, जे जवळ आहे, हेला वापरणार These, असेलला वापरणार will be आणि टेबलावर ऑन the table.
These will be on the table. बघा, these will be on the table. हे जबाबदार नागरिक आहेत. हे सब्जेक्ट आहेत, हेल्पिंग वर्ब, जबाबदार नागरिक उरलेला घटक, म्हणून वाक्य होईल These are responsible citizens. Responsible म्हणजे जबाबदार, सिटीजन्स म्हणजे नागरिक. त्या सुंदर मुली होत्या. त्या सब्जेक्ट होत्या हेल्पिंग वर्ब, म्हणून Those were beautiful girls. ते विषारी साप आहेत. तेला Those, आहेतला आर, विषारी सापाला पॉइझन स्नेक्स. या रंजक कथा आहेत. या These. आता इथं या शब्द आहे, तर तुम्ही म्हणणार इथं These का घेतो आहोत तुम्ही? तर दीजला हे आणि ह्या एवढेच अर्थ दिले. तर मित्रांनो, These ची कॉन्सेप्ट समजून घ्या. हा डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स बोटाने जवळच्या अनेक वस्तू, अनेक व्यक्ती दाखवण्याचं काम करतो. एखादा काही वस्तू, काही व्यक्ती जर जवळ असतील तर तुम्ही दीजने दाखवू शकतात These. मग जवळ असेल तर तुम्ही हे म्हणा, ह्या म्हणा, या म्हणा, काही फरक पडत नाही. प्रत्येकाची बोलीभाषा ही वेगळी असते, त्या बोलीभाषेनुसार तो बोलत असतो. या रंजक कथा आहेत, याच्याऐवजी तुम्ही ह्या असंही म्हणू शकत होते तुमच्या भाषेनुसार. मग याला These, आहेला आर, रंजक कथा, इंटरेस्टिंग स्टोरीज. ही महत्वाची कागदपत्रे आहेत.
ही सब्जेक्ट आहेत हेल्पिंग वर्ब, म्हणून These are महत्त्वाची कागदपत्रे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स. दुसरं नकारार्थी वाक्य, ज्यांना आपण नेगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. नेगेटिव्ह सेंटेन्स नेहमी लिहिताना पहिल्यांदा सब्जेक्ट लिहितात, नंतर हेल्पिंग वर्ब, नंतर नॉट, नंतर उरलेला घटक, शेवटी फुल स्टॉप. पहिलं वाक्य, ही पुस्तके नाहीत. नाहीत म्हणा किंवा ही पुस्तके नाही आहेत म्हणा, काही फरक पडत नाही. मग पहिल्यांदा सब्जेक्ट लिहिणार, हिला These लिहिलं, नंतर हे हेल्पिंग वर्ब, हेल्पिंग वर्ब नाही आहेत म्हणून आर not आणि पुस्तकेला बुक्स. नाहीत याच्यातच नाही आलं, नाही नाही आहे म्हणा किंवा नाहीत म्हणा, दोन्हीही सारखेच आहे. ते रुमाल नव्हते, तेला Those लिहिलं, नव्हतेला वर not लिहिलं, रुमालला हँकरचिप्स. हे माझे नसतील किंवा हे माझं नसेल. असेल म्हणजे will be आणि नसेल म्हणजे will not be. म्हणून हेला लिहिलं These, नसतीलला will not be, राहिलं माझा, माझी, माझे माईन. हे कामगार नाहीत, हे These नाहीत आरंट, कामगार वर्कर्स. इथं आर आणि आर not आणि आरंट एकच आहे. एक तर आर not लिहा किंवा आरंट लिहा. ते शिक्षक नव्हते, तेला लिहिलं Those, नव्हतेला वर not, शिक्षकला टीचर्स.
हे मौल्यवान दागिने नाहीत. हेला लिहिलं these, नाहीतला आरंट, मौल्यवान प्रिसियस, दागिने इथं ज्वेलरी किंवा ज्वेल्स, ज्वेल्स, ज्वेल्स किंवा ज्वेलरी काहीही म्हणू शकता. ज्वेल्स म्हटलं तरीही चालेल. या स्वच्छ खोल्या नव्हत्या. या स्वच्छ खोल्या नव्हत्या. These weren't, weren't म्हणजे नव्हत्या, स्वच्छ खोल्या क्लीन रूम्स. तिसरं हो नाही स्वरूपाचे प्रश्न, ज्यांना आपण व्हर्बल क्वेश्चन्स म्हणतो. व्हर्बल क्वेश्चन्स करत असताना पॉझिटिव्हचं सूत्र आहे नेहमी सुरुवातीला हेल्पिंग वर्ब, सब्जेक्ट, उरलेला घटक, शेवटी क्वेश्चन मार्क. नेगेटिव्हचं करत असताना हेल्पिंग वर्ब अगोदर लिहा, सब्जेक्ट नंतर, नंतर नॉट, नंतर उरलेला घटक, शेवटी क्वेश्चन मार्क. हे पॉझिटिव्हचं आणि हे नेगेटिव्हचं. पहिलं वाक्य, या चांगल्या कथा नाही आहेत का किंवा नाहीत का? मग आरंट these, ह्या नाही आहेत का? राहिलं काय? Good stories. ते तुझे खेळणे नव्हते का? वरंट those, ते नव्हते का? काय? तुझे खेळणे, your toys. हे तुझ्या आईसाठी उपयोगी ठरणार नाहीत का? किंवा हे तुझ्या आईसाठी उपयोगी असणार नाहीत का? मग won't these be, हे असणार नाही का? काय? उपयोगी. Won't these be useful, हे उपयोगी असणार नाही का? कुणासाठी? For your mother. वाक्य झालं won't these be useful for your mother. हे सोपे धडे नाहीत का? Aren't these easy lessons?
ते विषारी साप नव्हते का? Weren't those poisonous snakes? ती बरोबर उत्तरे नाहीत का? Aren't those correct answers? मागच्या लेक्चरमध्ये हे आरंट कसं आलं आपण सर्व व्यवस्थित सांगितलं आहे. ज्या वाक्याच्या शेवटी का असतो त्यांना व्हर्बल क्वेश्चन्स म्हणतात. मग त्याचं सूत्र पॉझिटिव्ह असेल तर हेल्पिंग वर्बने करा, नेगेटिव्ह असेल तरी हेल्पिंग वर्ब, सब्जेक्ट आणि नॉट. पण कधी कधी नॉट आणि हेल्पिंग वर्ब एकत्र करून इथंच लिहितात, नॉट इकडं पुन्हा लिहित नाही. ती बरोबर उत्तरे नाहीत का? Aren't those correct answers? ही फळे ही गोड फळे नव्हती का? मग वरंट these, राहिलं काय? Sweet fruits. चौथं WH प्रश्न, WH questions. ही WH questions जी असतात ती नेहमी या सूत्राने करायची असतात. पहिल्यांदा WH चा शब्द, नंतर हेल्पिंग वर्ब, नंतर सब्जेक्ट, नंतर उरलेला घटक, शेवटी क्वेश्चन मार्क. आता हे सूत्र लिहून घ्या आणि बघा की तुमचं हे आपली ही जी वाक्य आहेत ती सूत्रानुसार आहेत का. बघा ते काय आहे? What are those? अनेकांबद्दल विचारत आहे. ते काय आहे आपण असंही लिहू शकतो, what is. आता इथं इज आलं तर इथं दॅटच येणार. What is that? Is म्हणजे एक आहे, आर म्हणजे अनेक आहेत.
हे महत्वाचे का होते? हे म्हणजे काय? जेही जवळ आहे. मग हे जे अनेक ज्या गोष्टी आहेत, मग हे व्यक्ती असेल, वस्तू असतील, काही पण जवळ आहे. मग बोट करून एक व्यक्ती म्हणतोय का हे महत्वाचं काय का आहे? मग का, व्हाय होते ना, वर, why were these important? Why were these important? ती पुस्तके कोणाची आहेत? मग ती पुस्तके कोणाची आहेत? Whose books are those? ती पुस्तके. Whose books are those? हे आत्तापर्यंत तयार का नाही? Why aren't these ready? आतापर्यंतला till now. Till now, by now बी म्हणू शकता किंवा येट हाही शब्द तुम्ही वापरू शकता. मग हे आतापर्यंत का नाही आहेत? Why aren't these ready till now? Why aren't these ready by now? Why aren't these ready yet? असंही तुम्ही बोलू शकता. त्या भेटवस्तू कोणासाठी आहे? कोणासाठी? फॉर हुम. सॉरी, नव्हत्या शब्द इथं. त्या भेटवस्तू कोणासाठी नव्हत्या? कोणासाठीला फॉर हुम. नव्हत्या वरंट. दे, those, त्या दोज आणि भेटवस्तूला gifts. For whom weren't those gifts?
ते किती विद्यार्थी आहेत? किती विद्यार्थी? How many students are those? ते किती झाडे आहेत? How many trees are those? हे किती पुस्तक आहे? How many books are these? ही किती फुले होती? How many flowers were these? तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आपला तिसरा पार्ट इथे संपला. आता एक शेवटचा पार्ट आपला बाकी आहे, चौथा. आज फक्त आपण Those वापरलं. उद्या आपण याच्या समोर एक अनेक वचनी नाऊन वापरून सब्जेक्ट करणार आहे, म्हणजे Those books असा सब्जेक्ट घेऊन आपण वाक्य तयार करणार आहे. त्याच्यातही आपण positive, negative, verbal, negative verbal, WH आणि निगेटिव्ह WH अशा सर्व कॉन्सेप्ट आपण बघणार आहे. चला, आशा करतो तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल. धन्यवाद.